एका विषयासंदर्भामध्ये सगळ्याच लोकप्रतिनिधींनी एक लक्षवेधी उपस्थित केली होती, तो म्हणजे बिबट्याचा प्रश्न. ग्रामीण भागातील विशेषतः पुणे आणि परिसरातील जे काही नागरिक आहेत ते भयभीत आहेत. बिबट्याचा सुळसुळाट झालेला आहे, लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित वाटेन असं झालेलं आहे. एक वर्षापासून लहान मुलापासून सत्तर वर्षाच्या वृद्ध लोकांच्या पर्यंत हल्ले झालेले आहेत. पूर्वी बिबट्यांचा सुळसुळाट झाला, परंतु ते जनावरांच्यावर हल्ले करत होते, परंतु आता माणसांच्यावर हल्ले होऊ लागले. माणूसच असुरक्षित झाला तर ही व्यवस्था माणसाच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे हे अपेक्षित आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलता दाखवली, आमची सगळ्यांची बैठक घेतली, त्यामध्ये काही सूचना केल्या आणि त्या सूचनांची अंमलबजावणी लवकर करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं, विशेषतः ग्रामीण भागातील सगळ्या जनतेचं जे काही जीवनमानाचे विषय त्याला असुरक्षितता वाटते त्याला संरक्षण देण्याचं काम तातडीनं व्हावं ही अपेक्षा निश्चितपणे आमची सगळ्यांची आहे. उपाययोजनेला सुरुवात झालेली आहे, परंतु पुढच्या चार दोन महिन्यामध्ये त्याला मूर्त स्वरूप द्यावं अशा प्रकारची भूमिका निश्चितपणे आमची राहील.